एवढे शान आहे तर तुम्हाला आकली नाही तर तुमचे एवढे रिचार्ज जळायला लागले होते का? का तुमच्याकरता मी काय केलंच नाही आतापर्यंत?
अहो, आता रोज
अहो, रोजच कुठं?
अरे पण ती तुम्हाला माहिती ना ती येडी आहे म्हणून माहिती आहे ना?
विचारा ना तिला.
रोज.
अहो, रोज
अरे पण दिलेले काय तुमचे काय एवढं बॅलन्स? अरे 140 रुपयाचे बॅलन्स मारलं तर महिनाभर जातोय. तुम्ही दोघी जण तिला एक मिनिट मी तुम्हाला तुमचे थांबा थांबा.
अहो, आता 140 करायलाय का
दाजी.
तुमचे लग्न केले तेव्हा तुम्हाला पैसे माहितले होते का? तुम्हाला चांगल्या बायका करून दिल्या तेव्हा तुम्हाला पैसे माहितले होते?
आमच्या बायकाचा धुवून जाईन साबणाने मोबाईल.
अरे पण तेव्हा जर तिच्या समोर लावून दिला असता तर आज तो मोबाईल 25,000चा मातीत नसता गेला, माहिती?
अहो पण भाऊजी, तुम्ही एक छोटा घेऊन जायचं तिला
अरे तिला कोणचं नाही जमत, तिला बटन नाही दाबता येत, तिला काय तुम्हाला माहिती नाही येडी ती म्हणून.
अहो भाऊजी, तुम्ही दोन दोन वापरण्यापेक्षा तो तिला शिकवावा थोडं.
अरे तुम्हाला डोक्याचा भाग पाहिजे थोडाफार.
फोन कसा लावायचा?
तिला आधी यांना सांग राव, तिला बुद्धी जर तेवढी असती तर मी, अरे मी तिला कसं सांभाळतोय मला माहिती.
अहो, जाऊ द्या आता.
अहो, त्याला काय बोलता, तोही तसंच करतोय, ती तशीच करते.
जाऊ द्या दाजी.
बाय, बाय.
त्याला काय बोलून फायदा आहे?
ऐक ना, अरे तुझा कसा धुतला आता मला तू सांग.
काय धुतला?
तू तरी समजदार आहे. आता जर आमचा हिच्याकडे दिला असता ही काही जवळ बोलत नाही, ही थोडी लांब जाती. आणि आमचा जर कार्यक्रम केला तर ह्या आगींनी आम्हाला घरात तरी ठेवते का?
ती जवळ नाही बोलत फोन लावल्यावर, ती असं फोन
तोच करून दिलेत ना.
लांब जाऊन बोलती.
घेते, लांब जाऊन बोलते.
हा, मला महत्वाचं बोलायचं असते.
बघा.
आणि रोज हिला मावशी बरोबर, आई बरोबर, बहिणी बरोबर,
आणि भावाला काय बोलायचं काय
आत्या राहिली, आत्या बरोबर पण.
या भावा संग काय तर म्हणे दोन डझन केळ आला केळ घेऊन.
हा, केळी नाही आणले तुम्हाला.
तिला आहे ना कच्चं केळान
नाही, कच्च नाही खायचं.
घालीच्या तोंडात.
पोट दुखतं.
हा.
राहू द्या.
जाऊ द्या, जाऊ द्या दाजी.
आजपासून तू फक्त येड्यावानी कर मग तुला सांग.
मी येडे आहे का? मी येडे आहे?
तुला शानी आहे.
शानी आहे मी.
हा, साबणाने मोबाईल धुती.
हाय ना भाऊजी, शाने आहे का नाही?
एक नंबर शानी बाई तू.
हा, तुम्ही असे नाटक करू करू तिचं वाटोळ केलंय.
आणि मग काय आता हिच्या नादी लागायला लावतो का आम्हाला?
अरे पण तिला दाबता येत नाही का तुम्हाला?
आता मस्त दाबी ती मला म्हणली वरून येडा म्हणतो का मला?
कोणला?
मलाच म्हणली.
अरे तू बावट त्या टायमाला मोबाईल घेऊन एक सनाटा लावला असता जागेवाले एकाच मिनिटात.
आता त्या मोठ्या वहिनीला हाणायला लावतो का मला?
अरे काय तिला हाणलं नाही काय तुला रोग येतो काय?
दसले पापा मी करायला मोकळा आहे.
बघा बघा बघा
तुला बघ बाबा, तो कसं असेल.
मला हाणायला म्हणताय शोभत का ह्यांना? मी हाय म्हणून टिकले, दुसरी कोणी असती पळून गेली असती.
हा.
बरोबर आहे.
अशी अशी पळून गेली असती.
त्यांचे बोलणे ऐका तुम्ही, माणूस आहे ना डायरेक्ट येड्याची इस्पितळात ऍडमिट करावं लागेल.
आपल्याला बी व्हावं लागेल.
हे सोपा विषय नाही तुमच्या माहिती कर सांगा.
ही दोन सुद्धा तिच्यावर हसायला लागल्या.
ए, चला, मला थांबायचं इथं.
ए बाबा,
तुमचं भागलं ना आता?
निघायचं का?
वहिनी चला आपलं.
नाही, वाटोळं करून तुमचं भागलं. एक फोन लावून दिला असता जमलं असतं काय?
रोजच आम्ही द्यावा का तुम्ही द्यायचं ना तिला एखादं बटनाच फोन घेऊन मग.
नाही, उद्या मी जाणार आहे ह्यांच्याकडे फोन लावून घ्यायला आणि
या.
म्हणजे उद्या आपला मोबाईल ही धुणार आणि आपला मोबाईल ही फोडणार.
साबणच घेऊन येत नाही.
फेस नाही लावणार त्याला, निरमा लावणार.
मग? वा.
हा, कशी हुशार आहे
याला म्हणायचं वहिनी.
चला चला, हिच्या नादी नका लागू.
चला हे.
चला हो, तुम्ही तर काय
अरे दादा, हे सुद्धा दोन्ही हसायला लागले होते, मला वाटलं या 50 टक्के गेल्यात का काय.
तुम्ही जा बाबा तुम्ही लय वाटोळं केलं मग तुम्ही जा तुम्ही काहीच नाही केलं तुम्ही.
जा जा, तुम्ही वाटोळं केलं आमच्या दोघांचं.
काय आपलं
जा
जाऊ द्या.
अवघडच झालंय बा.
जा.
मी काय म्हणतो दाजी,
ते दादा दादाला बघा.
वाण
हिला
चल बाबा,
नाही पण गुण लागतोय काय नाही यांना.
नाही, अरे मला मत मान्य आहे, तुम्ही थोडे मतिमंद आहात.
यांना चेक करू.
मी मती म्हणते.
ते नाही मी.
अगं तू अतिमंद आहेस ग, ते मतिमंद.
हा.
ती दोन नंबर.
हा. होय दाजी.
बघा, माझ्या भावाला सुद्धा कळतंय तुम्ही मंद आहे म्हणून.
ते म्हणजे कशी येडमात.
हा.
हो.
दाजी, ते पान तुमच्या नाकाला लावल्यावर कसं दिसतंय बघू का?
हा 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 हा, एकदा एकदा. अय्यो, कसले गोड दिसते.
तुम्ही काय का बावळट.